राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्षाच्या हडपसर विधानसभा डॉक्टर सेलच्या वतीने मोफत गर्भाशय मुखाचा कर्करोग लस एच पी व्ही शिबिर आयोजित करण्यात आले होते. सुमारे दोन कोटी किमतीचे दहा हजार डोस शरद पवार यांच्या माध्यमातून सीरम इन्स्टिट्यूटने उपलब्ध करून दिले आहेत. हडपसर रामानंद कॉम्प्लेक्समधील शिवम हॉस्पिटलमध्ये आयोजित शिबिराचे उद्घाटन राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्ष शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांच्या हस्ते झाले. डॉक्टर सेलचे प्रदेशाध्यक्ष सुनील जगताप, Pune शहर अध्यक्ष डॉक्टर शशिकांत कदम, हडपसर अध्यक्ष शकीरा पठाण, हडपसर अध्यक्ष प्रवीण तुपे, डॉक्टर मंजुश्री घोरपडे, डॉक्टर अनुराधा जाधव, डॉक्टर शिवदीप उंद्रे, डॉक्टर सचिन जाधव, डॉक्टर कविता पाटील, डॉक्टर स्वप्नील मोरे, डॉक्टर सुप्रिया मोरे - दुगड, डॉक्टर दिव्यानी बनकर, डॉक्टर प्रियांका गळवे, डॉक्टर श्रीकांत कदम, डॉक्टर प्रज्ञा वटकर, Congress डॉक्टर सेलचे कार्याध्यक्ष डॉक्टर मंगेश वाघ आदी यावेळी प्रमुख उपस्थित होते. या शिबिरामध्ये नऊ ते चौदा वर्ष वयोगटाच्या साडेतीनशे मुलींनी सहभाग घेतला. सहा महिन्यांनी दुसरा डोस दिला जाणार आहे. साठ वर्षांपासून शरद पवार नैसर्गिक आपत्तीमध्ये नेहमी पुढाकार घेऊन मदत करतात. महिलांमध्ये कर्करोग प्रमाण वाढले आहे. कर्करोग प्रतिबंधक लसीकरण करून मुलींचा जीव वाचवण्यासाठी पुढाकार घ्यावा असे आवाहन शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांनी दिले. मुलींमध्ये कर्करोगाचे वाढते प्रमाण लक्षात घेता शरद पवार यांनी पुढाकार घेऊन सीरम इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून Pune शहरासाठी दहा हजार डोस उपलब्ध करून दिले आहेत. याचा लाभ सर्व नागरिकांनी घ्यावा असे आवाहन प्रदेशाध्यक्ष सुनील जगताप यांनी केले. हडपसर उपनगर झपाट्याने वाढत आहे. राष्ट्रवादी Congress पक्षाच्या माध्यमातून हडपसरमध्ये आयोजित शिबिराला चांगला प्रतिसाद लाभला. साडेतीनशे मुलींची नोंदणी झाली आणि त्यांना डोस मोफत दिले जाणार आहेत, अशी माहिती आयोजक हडपसर डॉक्टर सेल अध्यक्ष शकीरा शेख यांनी दिली आहे.
शरदचंद्रजी पवार साहेबांच्या एकूणच प्रयत्नातून राष्ट्रवादी Congress पार्टी शरदचंद्रजी पवार या पक्षाच्या राज्याच्या डॉक्टर सेलच्या वतीने अशा प्रकारचे शिबिर हे संपूर्ण राज्यभर केले जातात. आज हडपसर या ठिकाणी आदरणीय डॉक्टर जाधव मॅडम असतील, आमच्या आदरणीय डॉक्टर शकीरा मॅडम असतील, यांनी आमचे राज्याचे प्रमुख डॉक्टर सुनीलजी जगताप आणि शहराचे प्रमुख डॉक्टर शशिकांतजी कदम यांच्या माध्यमातून हे वॅक्सिनेशन या ठिकाणी आणलेलं आहे. हे वॅक्सिनेशन आज शिवम हॉस्पिटल या ठिकाणी होत आहे. श्री व सौ जाधव मॅडम यांनी त्याचं नियोजन केलेलं, त्यांच्या सगळ्या टीमनी त्यांचं नियोजन केलं, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानतो. हे वॅक्सिनेशन आपल्याला हडपसर बरोबर शहरातल्या सगळ्याच कानाकोपऱ्यात न्यायचे, म्हणजे पुण्यात असेल, पिंपरी चिंचवडमध्ये असेल, Pune जिल्ह्यात असेल आणि राज्यभर न्यायचे. ज्यांना ज्यांना या संदर्भामध्ये अशा प्रकारचा नका शिबिराचा लाभ घ्यायचा आहे. त्यांनी डॉक्टर सुनीलजी जगताप साहेब असतील, प्रशांत जगताप असेल किंवा डॉक्टर शशिकांतजी कदम असतील यांच्याशी संपर्क साधावा. आमचे जे काही वेगवेगळ्या मतदारसंघाचे अध्यक्ष, जसं इथं श्री प्रवीणजी तुपे आहेत किंवा बाकीच्या ज्या ज्या मतदारसंघात जे जे मतदारसंघाचे अध्यक्ष आहेत त्यांच्याशी संपर्क साधावा. हे शक्यतो हॉस्पिटलच्या ठिकाणी घ्या, म्हणजे आपण करतो. त्याचं कारण आहे की वॅक्सिनेशन करताना जर चुकून कुणाला काय त्या ठिकाणी त्रास उद्भवला तर त्यांची तिथं सोय करा करता येते. त्याच्यामुळं प्रायव्हेट कुठल्या ठिकाणी किंवा कुठल्या तरी मोकळ्या हॉलमध्ये आपण ते करत नाही, मोकळ्या मैदानावरती करत नाही. त्या लस घेणाऱ्यांची उद्याची काळजी घेण्याचं काम सुद्धा हे हॉस्पिटल करते. जसं आज जाधव परिवाराने ही जागा उपलब्ध करून दिल्यामुळं कुठलीच अडचण आली नाही, तशाच प्रकारची एकूणच नोंद घेऊन इथून पुढे कामकाज केलं जाईल. त्यामुळे जेवढ्या महिला असतील, मुली असतील यांनी पुढे यावं, कारण की हा हे जे वॅक्सिनेशन आहे हे घेतलं तर कॅन्सरपासून तुमचा बचाव होतो, पण जो कॅन्सर गर्भाशयाचा तिसऱ्या टप्प्यात सापडतो ती होण्याची भीती याच्यामुळे संपुष्टात येते. त्याच्यामुळे जास्तीत जास्त महिला भगिनींनी, आमच्या मुलींनी पुढे यावं अशी मी त्यांना आपल्या माध्यमातून विनंती करतो. धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर सुनील जगताप, राष्ट्रवादी Congress पार्टी शरदचंद्र पवार यांचा या पक्षाचा अध्यक्ष म्हणून काम करत आहे. आम्ही पवार साहेबांना विनंती केली होती मागच्या एका कार्यक्रमात की महिलांमध्ये गर्भाशयाच्या तोंडाचा कॅन्सर खूप जास्त प्रमाणात वाढलाय आणि त्याचं प्रमाण जास्त आहे, तर आता नवीन उपलब्ध झालेली जी वॅक्सिन्स आहे तर ती वॅक्सिन्स आम्हाला उपलब्ध होऊन करून दिली तर आम्ही सर्व राष्ट्रवादी डॉक्टर सेलचे डॉक्टर्स Maharashtra भर ते वॅक्सिन्स मोफत देण्याचं काम करू, तर आम्हाला ही मोफत वॅक्सिन्स उपलब्ध करून द्या. साहेबांनी याच्यावरती दुसऱ्याच दिवशी आम्हाला दहा हजार वॅक्सिन्स उपलब्ध करून दिली आणि आम्ही गर्भाशयाचा कॅन्सर होऊ नये या दृष्टीनेची ही वॅक्सिन्स सिरम इन्स्टिट्यूटची वॅक्सिन्स आहेत ही आम्ही सर्व सर्वांना देत आहोत. ज्यात वयोगट जो आहे नऊ ते चौदा वर्ष वयाच्या वयोगटातील मुलींना आम्ही हे वॅक्सिन्स देत आहोत. भविष्यामध्ये या मुलींना या गर्भाशयाचा कॅन्सर याच्यामुळे होणार नाही, तर मला वाटतं की ही खूप मोठी गोष्ट साहेबांनी आमच्यासाठी उपलब्ध करून दिली. तर यासाठी आम्ही सिरम इन्स्टिट्यूट आदरणीय पवार साहेब यांना धन्यवाद देऊ इच्छितो.
मी डॉक्टर शशिकांत कदम, शहराध्यक्ष, राष्ट्रवादी डॉक्टर सेल, Pune शहर, शरदचंद्रजी पवार गट. पुण्यामध्ये आपण पुण्यामधले जे सहा विधानसभा मतदारसंघ आहेत या सहाही विधानसभा मतदारसंघामध्ये त्या वॅक्सिनचा ड्राईव्ह पूर्णपणे मोफत आयोजित करत आहोत. पुण्याबरोबर आपण Maharashtra मध्ये जिथे जिथे शक्य आहे त्या त्या ठिकाणी आपण वॅक्सिनेशनचे शिबिरे घेतले आहेत. आतापर्यंत जवळपास साडेतीन हजार ते चार हजार डोसेस आपण देऊन झालेले आहेत आणि ह्या हे वॅक्सिन अत्यंत परिणामकारक, त्याचबरोबर अत्यंत सुरक्षित आहे.
हे या निमित्ताने मी सांगू इच्छितो. धन्यवाद.
अ, नमस्कार, अ, मी डॉक्टर शाकिरा पठाण, अ, राष्ट्रवादी Congress पक्ष शरदचंद्र पवार हडपसर विधानसभाची अध्यक्ष, अ, डॉक्टर सेलची. अ, जेव्हा आम्हाला सांगितलं की आपल्याला अ, हे वॅक्सिन शरदचंद्र पवारांकडनं फ्री मिळत आहे आणि आपण शिबिरामधून अ, गरजू लोकांना ते द्यायचं आहे, अ, त्यानंतर मग आम्ही ते पॅम्पलेट्स पाठवून किंवा मीडियाचा सहारा घेऊन ते आम्ही सर्क्युलेट केलं आणि हडपसरमधून एवढा चांगला रिस्पॉन्स मिळाला की आम्हाला एक तीन चार दिवसातच जवळजवळ तीनशे ते साडेतीनशे रजिस्ट्रेशन फुल झाले. आम्हाला शे शेवटच्या दोन तीन दिवसात असं झालं की ते रजिस्ट्रेशन स्टॉप करावे लागलेत. लोकांचे अजूनही फोन येत आहेत कंटिन्युअसली की आम्हाला अ, करायचं आहे. पण कसं आहे की एकाच दिवशी हे सगळं अ, एवढ्या सगळ्या लोकांना देणं आम्हाला शक्य नाही, म्हणून आता सध्याला आम्ही ते स्टॉप केलेलं आहे. अ, खूपच चांगला प्रतिसाद हडपसरमध्ये मिळाला आणि आम्हाला मेन म्हणजे अ, शिवम हॉस्पिटलच्या डॉक्टर अनुराधा मॅडमनी त्यांचा जो सेटअप आहे, त्यांचं हॉस्पिटल आम्हाला उपलब्ध करून दिलं आणि आज आपण बघताय की किती मोठ्या संख्येने त्याचे लाभार्थी इथं वॅक्सिन घेत आहेत.
नमस्कार, मी डॉक्टर अनुराधा जाधव, गायनेकोलॉजिस्ट आहे, शिवम हॉस्पिटलची डायरेक्टर आहे. तर सर्वायकल कॅन्सर सध्या पुण्यामध्ये, अ, स- म्हणजे भारतामध्ये सेकंड लिडिंग मोस्ट कॉज आहे कॅन्सर रिलेटेड डेथचं आणि साधारण अ, जवळजवळ पंच्याहत्तर हजार बायका ह्या कॅन्सरमुळे मृत्युमुखी पडतात. आणि ह्या कॅन्सरचं ब- जे वॅक्सिन आहे, जे कॅन्सर हा एच पी व्ही इन्फेक्शनमुळे होतो आणि H P V infection prevent करण्यासाठी हे जे कॅन्सर साठी जे वॅक्सिन निघालंय ते म्हणजे सर्व्हिवॅक वॅक्सिन सिरम इन्स्टिट्यूटनी तयार केलंय. तर ह्याचा लाभ असा आहे की आपण मुलींना अ, लवकरात लवकर, म्हणजे वयात यायच्या आधी किंवा वयात आल्यावर लवकरात लवकर दिलं, sexual ex first sexual exposure व्हायच्या आधी, म्हणजे नऊ ते चौदा वर्षाच्या दरम्यान दिलं तर त्या वॅक्सिनची इफेक्टिव्हिटी जास्त असते आणि जसं जसं नंतर वय वाढेल तर थोडी इफेक्टिव्हिटी कमी होते. पण म्हणून जास्तीत जास्त मुलींना आपण नऊ ते चौदा वर्ष ह्या वयोगटात हे वॅक्सिन दिलं पाहिजे, जेणेकरून ह्याचं कॅन्सर प्रिव्हेन्शनचं प्रमाण जवळजवळ एटी सेव्हन पर्सेंट आहे. म्हणजे eighty seven percent cancer prevention होईल ह्या वॅक्सिनमुळे. तर त्यामुळे खूपच चांगली गोष्ट आहे आणि ह्यासाठी आपण सग सगळ्यांनी मिळून या कॅन्सरचा प्रचार केला पाहिजे, कॅन्सरच्या वॅक्सिनचा प्रचार केला पाहिजे आणि त्याचं जे प्रिव्हेन्शन आहे तर ते वॅक्सिनमुळे होऊ शकेल. Thank you.
Doctor Mangesh वाघ, कार्याध्यक्ष, Pune शहर डॉक्टर Congress कमिटी. आज अ, माननीय श्री शरदचंद्रजी पवार साहेबांच्या माध्यमातून आणि सेरम इन्स्टिट्यूटच्या सहकार्याने आज महाविकास आघाडीने जो का उपक्रम राबवलेला आहे, हा उपक्रम अतिशय स्तुत्य असा आहे. ऍक्च्युली समाजाचे आपण देणे लागतो आणि हेच ही शिकवण आम्हाला पवार साहेबांपासून, माननीय श्री सोनिया गांधी, रा- राहुलजी गांधी यांच्यापासून मिळाले आणि आम्ही समाजासाठीच करतो आणि ही परत एकदा आम्ही सिद्ध करून देणार आहोत.
या निमित्ताने आज मी हे जे शिबिर आयोजित केलं, त्यात आत्ताच मॅडमने सांगितल्याप्रमाणे तीनशे प्लस रजिस्ट्रेशन झालेलं आहे. असा उत्स्फूर्त प्रतिसाद समाजातनं महाविकास आघाडीने केलेल्या प्रत्येक कार्यक्रमाला, प्रत्येक कार्याला मिळतो. मी सर्व नागरिकांचे आभार मानतो आणि यापुढे हा उपक्रम असाच आपण राबवत राहू याची ग्वाही देतो.
पुण्याच्या पूर्व भागातील एकोणीसशे अडतीस पासून ग्राहकांना गुणवत्ता व सेवेची हमी असलेले अग्रवाल स्वीट्स म्हणजे नुसती परंपरा नाही, तर चोखंदळ खवय्यांसाठी मेजवानी आहे. स्वर्गीय मुन्नालाल अग्रवाल यांच्या प्रदीर्घ वारसा सांभाळत अग्रवाल कुटुंबियांनी स्वीट्समध्ये ग्राहकांची गरज ओळखून अस्सल तुपातील पदार्थ आणि तत्पर सेवेचा वारसा जपत फूड क्षेत्रात नाव.